टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां सर नमस्कार.
नमस्ते.
मी सदस्यना बोलतो, सोहेल म्हणून.
हो ना.
हां, मी इन्शुरन्समधून गाडी घेतलेलो घाटात.
कोण बोलतोय म्हणलो?
सोहेल सोहेल नायकवडे.
सोहेल नायकवाडे हो का?
सदलगा म्हणून.
कुठून?
सदलगा सदलगा.
हॅलो.
बो इन्शुरन्स झाल्यावर बोरगाव झाल्यावर सदलगा म्हणून.
हॅलो.
हां, सदलगा सदलगा.
कुठल्या जिल्ह्यामधून बोलतोय तुम्ही?
चिकोडी जिल्हा सदलगा.
जिल्हा?
चिकोडी जिल्हा सदलगा हो.
तुकडी जिल्हा?
हां, चिकोडी जिल्हा सदलगा. हे आहे ना. हॅलो.
हॅलो. कुठं?
हां, सदल आप आपला इंचवजी माहीत आहे इंचवजी?
इचलकरंजी.
हां, इथून बोरगाव. बोरगाव कर्नाटकमध्ये.
तुम्ही कुठले कुठले कर्नाटकमधून बोलताय का तुम्ही?
हां, कर्नाटकमधून बोलतो.
अच्छा, कर्नाटक राज्यामधून बोलताय.
हां, ठीक आहे.
अच्छा, जिल्हा कुठलं ते म्हणलं तुमचं?
चिकोडी जिल्हा येते.
अच्छा, बर. लास्ट बॉर्डर इचलकरंजी तुमची का?
इंच वीस किलोमीटर आहे इंचवजी.
बर, म्हणजे कर्नाटक बॉर्डरवरती असता तुम्ही.
हां, कर्नाटक बांधून असतो.
गाव कुठलं?
सदलगा.
गाव कुठे ते?
आपला इंचवजी झालं बोरगाव, बोरगाव झालं सदलगा लागते.
बर, आणि सोहेल नायकवाडे तुमचं नाव?
माझं नाव सोहेल नायकवडे.
बर, काय विषय?
विषय नऊ महिन्याच्या पाठीमागे मी घाणवट गाडी घेतलेलो.
नऊ महिन्याच्या पाठीमागे
घाणवट गाडी घेतलेलो.
घाणवट गाडी म्हणजे कसे?
म्हणजे चाळीस हजार रुपये त्याला पैसे पैशाची गरज होती त्याला.
कोणाला?
इंचवजीच्या पोरग्याला.
इचलकरंजीच्या पोराला का?
हां.
बर.
मी प पैशाची गरज आहे म्हणून पैसे तो माझ्याकडनं चाळीस हजार रुपये घेतला.
बर.
मग गाडी मला दिला.
बर.
आजच्या पंधरा दिवसाच्या पाठीमागे काय झालं, म्हणजे पंधरा दिवसाच्या पाठीमागं
हम्म, हम्म.
मला कॉल केला, तुम्हाला मी पैसे देतो, माझी गाडी आणून द्या म्हणून कॉल केला.
बर. समोरच्या माणसाला गा- पैसे अं, पाहिजे म्हणून तुम्ही त्याला पैसे दिले त्यांची गाडी तुम्ही ठेवून घेतली, बरोबर?
हां, बरोबर.
समोरचा माणूस ओळखीचा आहे का?
ओळखीचं म्हणजे माझ्या मित्राच्या, माझा मित्र होता बघा, आणि मित्र म्हणजे आमच्या गल्लीतला मित्र होता तो.
हम्म. तुमच्या मित्राचा मित्र?
त्याच्या ओळखी, हां, मित्र मित्र होता तो.
बर, पुढे?
मग आजच्या पाठीमागं पंधरा दिवसाच्या पाठीमागं मी तुमच्या मला पैसे देतो, गाडी घेऊन या म्हटला.
हम्म, हम्म.
मी घेऊन गेलो गाडी.
हम्म.
बरोबर त्याला गाडी दिलो मी चार वाजता.
हम्म.
पंधरा दिवसाच्या पाठीमागे चार वाजता गाडी दिलो.
हम्म.
तुम्ही इथंच बसा, मी गाडी पैसे गाडी देऊन मी पैसे ॲडजस्ट करून येतो.
हम्म.
पैसे ॲडजस्ट करून येतो म्हटला, तो आलाच नाही सर.
बर.
आला नाही. मी प्रत्येक दिवशी सलग त्यांच्या घराकडे तीन दिवस गेलो.
हं.
तीन दिवस गेलो, माझा फोन रिसीव्ह करेना. मग लास्ट म्हणजे यांच्या मित्रांच्याकडनं फोन लावून अकरा तारीख, आज अकरा तारीख पण तुम्हाला पैसे नाही तो गाडी देतो म्हटला मला.
हं.
आज कॉल करताना कॉल फोन रिसीव्ह करेना. मग मित्राला म्हटलं गाडी देत नाही, पैसे देत नाही म्हणून सांगायला म्हणा.
बरं. टोटल किती दिवस झाला गाडी गाडी घेऊन आणि पैसे देऊन त्याला?
देऊन गाडी त्याला गाडी देऊन
नाही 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 तुम्ही पैसे पैसे देऊन गाडी घेतलं होतं, किती दिवस झाला त्याला?
नऊ महिने, बरोबर नऊ महिने झाले ते.
नऊ महिने. मग आता व्यवहार काय झाला नंतर ना गाडी दिलो आणि पैसे देतो म्हणून गाडी घेऊन गेला का?
हा, घेऊन गेला.
मग तुम्ही कसं काय मग गाडी पैसे द्यायच्या अगोदरच गाडी दिलं तुम्ही?
म्हणजे मी लगेच आणतो, पंधरा मिनिटात तुम्हाला पैसे देतो, तुम्ही जावा म्हणा, सा मग जा जावा म्हटला तो.
हं, हं.
असं झालं विषय. पण मधली मध मध्ये एक माणूस होता बघा दादा,
हं.
तो सांगितला की आणून देईल जा म्हणून सांगितलं मला.
हं.
म्हणून मी काय केलो, म्हणजे आता येईल जाऊन पैसे घेऊन येईल, मी बी माझं विषय असं होतं. मला बी दवाखाना लागलं तर पोरग्याचं ऑपरेशन होतं,
हं. हं.
म्हणून मी बी गाडी द्यायचं, पोरग्याचं ऑपरेशन बी होते, माझं महत्त्व असं होतं.
बर.
तो आता कॉल बी रिसीव्ह करेना, आता काय नाही सर.
कॉल पण रिसीव्ह करू नका.
हां, त्याच्या बायकोचा नंबर माझ्याकडे आहे. आज मी सकाळपासून दोनदा कॉल केलो,
हं.
दोन तीनदा तोच बोलायला आहे. मी माझ्या नंबरवर लावलो, रॉंग नंबर म्हणतोय, मित्राच्या नंबरवरून लावलो, ऋषी हा ऋषी म्हटलं तर कॉल रिसीव्ह करतोय खरं बोलत नाही, असं करत आहे.
बर.
तो लाल इन्शुरन्स लाल नगरमधनं ऋषी तारलेकर,
नाव काय त्या व्यक्तीचं?
ऋषी तारलेकर.
बर. तुम्ही काय करताय?
म्हणजे मी गवंडी काम करतो सर.
गवंडी काम करताय आणि फायनान्स पण करताय का?
नाही नाही नाही, फायनान्स बिनान्स काय करते सर.
फायनान्स करत नाही मग तुम्ही अन अनोळखी माणसाला गाडी घे घेऊन पैसे दिला, ते गाडी चोरीची चोरीची आहे का कोणाच्या नावावर तुम्हाला माहिती आहे का?
मला माझे म्हणजे नाहीच की.
नाही. मग ते पोलीस कंप्लेंट करून तुमच्यावर दुसरा ठोकेस ठोकला असता तर? हं?
आणि म्हणजे म्हणजे आमच्या गल्लीतला मित्र होता बघा तो, म्हणजे त्याचे व
मग ते ते मित्राला आता घेऊन जा ना मग त्या मित्राला, त्या मित्राच्या जीवावर तू बी पैसे दिला बरोबर?
घेऊन गे. हो बरोबर आहे सर.
मग आता त्या मित्राला घेऊन जा ना मग.
तो मित्र आता मध्ये पडेना सर, तो बी घाबरायला.
हा, मग मित्र मध्ये पडणार म्हणजे की तुझे गेम करायला चांगले, तुला येड्यात काढले तिने. किती पैसे आहे मॅटर पैशाचा?
चाळीस हजार रुपये दिलतो सर.
मग तू गवंडी काम करतो का म्हणलं येडा आहे का तू मग? हां,
आणि त्याची गाडी आणि का माझ्यापाशी म्हणजे त्या मित्रापाशी आहे की
कोणाची गाडी?
ती टोटल टोटल तीन गाडी तिची त्याची त्याची माझ्याकडे एक होती.
दोन गाडी चाळीस हजारमध्ये तीन गाड्या?
नाही नाही, ते चाळीस चाळीस हजार म्हणजे तीन गाडी होती टोटल. तीन हजार गाडी, तीन गाडीमधली एक गाडी पैसे घेऊन घेऊन गेला.
हं.
माझ्याकडे एक होती आणि ती मित्राकडे एक होती.
बर.
माझी गाडी देतो पैसे ये म्हटला, असं डुप्लिकेट केला तो.
मग आता आता एक आणखीन एक गाडी आहे त्याच्या मित्राकडे आहे म्हणतो की गाडी मग तुझी आता एक
आहे की मित्राकडे, तो चाळीस हजार रुपये तो बी दिला आहे.
चाळीस हजार रुपये त्याला देऊन गेले का?
हां,
कोणाला?
ते ऋषीला चाळीस हजार रुपये दिला आहे आणि ते बी डिओ आणला आहे.
देऊन आणलाय म्हणजे?
म्हणजे आणि गाडी तो चाळीस हजार देऊन डिओ आणलेला, मी चाळीस हजार रुपये देऊन ॲक्टिवा आणलेलो.
गाडी काय विकत घेतलो तुम्ही का पाच तुमच्याकडे पैसे समोरच्या माणसाला पैसे लागत आहे म्हणून गाडी ठेवून पैसे घेऊन गेले?
हां, पैसे लागत पैसे लागत म्हणजे तो सर कसं करतोय, दुसऱ्याकडनं गाडी घेतोय,
हां.
कुणाकडे गरज पडली त्याच्याकडनं गाडी घेतोय, तो दुसऱ्यांना म्हणजे जास्ती रक्कम घेऊन देतोय तो, असं करतोय.
मग तुम्ही किती येडं माणसं आहे मग तुम्ही कशाला द्यायचं असले फळ माणसांना?
मला असं मला माहीत नव्हतं असं असं त्याचं आहे म्हणून. नंतर मला असं मॅटर झाल्यावर दोन दिवसानं म्हणजे आत्ता आता कळलं माझं त्याचा सर्व मॅटर असं आहे म्हणून. मी जात नव्हतो इंस्टाग्राम समोरचा तोच करतोय, म्हणजे गाडी घ्यायचं द्यायचं, इस्पट खेळायचं,
काय करतो काम तो समोरचा व्यक्ती? अशा लोकांना घोडे लावायचं,
हां असंच करतोय तो.
अशा लोकांना येड्यात काढायचं काम. आणि तुम्हाला जी गाडी दिली ते का चाळीस हजारमध्ये ते गाडी कुठली गाडी होती?
ॲक्टिवा होती सिक्स जी दोन हजार एकवीस का एकवीस मॉडेल होतं.
बरं, गाडी चांगली होती का ती?
गाडी कंडिशन होती, फुल कंडिशन होती. मी अजून घे घेतल्या त्या त्या दिवशी आठ महिने काय झाले तिथं.
दोन हजार एकवीसची गाडी म्हणलं जास्त झाले ना. दोन एकवीस दोन तीन वर्ष आठ महिन्याची गाडी कसं काय म्हणतात ते?
गेल्या वर्षी मी घेतलं एकवीस नाही बा बावीस बावीस म्हणजे मी आपला मोबाईलवरती चेक केलं होतं.
हं.
मी घेतलेलं तेव्हा आठ महिने का नऊ महिने. गाडीचे फोटो बी आहे माझ्याकडं,
बर. मग आता काय तो फोन उचलत नाही का?
गाडीचे फोटो बी आहे. फोन उचलत नाही, असं करत बसलाय.
मग त्याच्या घरी जाऊन घरी जाऊन यायचं.
घरी गेलतो तर घरी दोनदा गेलतो, घरी बरोबर तो सकाळी आठ वाजता बाहेर पडतोय, रात्री केव्हा येतच नाही रात्रीचं. बायकोला विचारलं तर मला काय माहीत नाही म्हणते बायको. आणि कसं बायका असतात आणि बायको एक पोरगी दो पोरगा एक, दोघंच असतात त्यांच्या घरात.
बरं. असल्या फ्रॉड माणसाच्या नादी लागायचं नाही ना तुम्ही. कसल्या मग दुसऱ्या नंबर दुसऱ्या नवीन दुसऱ्या नवीन नंबरवरून करून बघायचं ना फोन त्याला.
मग मी गरीब माणूस नाही, सगळ्यांना मित्रांकडनं लावून मी गरीब माणूस, मी गवंडी काम करून राबणारा, मला काय माहीत नाही, मला गा गाडीची गरज होती म्हणून मी तुम्हाला म्हटलं गाडी आहे बाबा देतो चल म्हटलं, असं झालं.
मग त्याच्या बायकोला सांगितलं स्टोरी पूर्ण?
तुम्हाला सांगितलं की
त्याच्या बायकोला.
माहीत आहे सर, त्याच्या बायकोला पुरा माहीत आहे की तो असं तो धंदा करतो.
मी बरोबर आठ तारखेला कॉल केला त्याला. मी तुम्हाला म्हणता अकरा तारीख संध्याकाळी पण पैसे देतो.
मग आता नंबर बंद आहे त्याचा.
आता नंबर बंद ठेवला. दुसऱ्या नंबरवरून कॉल केला ना, नंबर कॉल जाणार त्याचा,
दुसऱ्या नंबरवरून केलं तर
कॉल जाणार लागणार की त्याला.
मग तुझ्या नंबरवरून का बरं लागत नाही?
माझ्या नंबरवर बंद ठेवतोय तो. माझ्या माझ्या आसपासचे मित्र आहेत बघा,
ब्लॉक केला आहे का तुमचा नंबर?
ब्लॉक केला आहे वाटतं.
बर.
आता जसं मी पप्पांच्या नंबरवर लावतो, रिंग झाली झाली कॉल रिसीव्ह केला नाही.
बर.
मग तुमचा नंबर मित्राकडनं घेऊन यांना लावलो.
बर, मग आता मला काय मदत करू मी?
हां,
मदत काही करू मी?
आता तेच कसं काय करायचं सर विचारण्यासाठी आणि कॉल केला.
चुकीच केलं होतं असेल तर तुम्ही काय मार्ग कसं काढायचं मी विचार करतो. तुम्ही न- त्या मित्र जे आहे ना तुमचं, हॅलो, त्या तुमच्या मित्राला सोडू नका.
हां
त्या त्या मित्राला मध्यस्थी आणलं होतं ना तुम्ही तुमच्याकडे, बरोबर?
हां. ते मित्रा मी सांगून त्याला कळत नाही, त्याला दुसऱ्यांना फोन लावून म्हणजे दुसरीकडनं फोन लावून त्याला धमकी द्यायला पाहिजे मित्राला बी.
हो, त्या मित्राचा नंबर पाठव मला. तुझ्या मित्राचं नाव काय तुझ्या?
मित्राचा परशुराम पाटील.
परशुराम पाटील. तो मित्रामुळेच दिला ना, बरोबर?
हां, परशुराम पाटील मला मध्ये येऊन गाडी दिला.
हां, मग तेच ना, मित्रामुळेच तो पैसे दिला, बरोबर?
हो.
मग मित्रामुळेच सगळं झालंय झालं.
मी सर आणि परत आर सी बुक मागाल तो सर मी त्याचा
ते पण दिले नाही.
ते परशुराम पाटीलकडे आर सी.
अशा धंद्यामध्ये अशा धंद्यामध्ये ऐकून गेला, अशा धंद्यामध्ये कधीच पडायचं नाही. मित्र वगैरे कोणच नसतात. आणि तुला केसवर तुझ्या तुझ्यावर केस पण ठोकले असते ते चोरीच्या नावानं, लक्षात ठेव.
हो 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 हो.
शिक्षण कसं झालं तुझं?
हां, नाही, आठवी झाले, आठवी झाले सर.
शिक्षण काय झालं? काय येड्याचं बाजार. ते मित्राचा नंबर पाठव, त्याला लावतो चांगलं, शिकवतो त्याला चांगला गोडे लावतो त्याला.
पाठवू. ठीक आहे ठीक आहे.
हरामखोरला कळत नाही का असते तुला येड्यात काढते तुला? त्याला कळत नाही का ते ते मित्र, त्या मित्राला जाऊन सांग, ज्याने पैसे घेतले त्याला जाऊन सांग म्हणायचं ना.
बघा सर मी आणि सर आणि आठ
त्यानं काय म्हणते तुला, मला काय विचारू नको म्हणते का?
आणि म्हणजे आर सी बुक मागाल तो सर तेव्हा दिवशी गाडी घेतलो बघा आर सी बुक आणि मला टी टी फॉर्म सही करून दे म्हटलं, आणि नाही मी आहे म्हटला ते मित्र.
आणि आता
मित्र म्हणजे की सर ते पंचेचाळीस वयाचा आहे मित्र सर.
आता आणि आता काय म्हणतोय?
हां, आता म्हणतोय ते दिला नाही, ते असंच गेला, मी काय करू म्हणत बसाय.
बरं, काय काम करतो तो?
ते फरशी काम करतोय सर.
ठीक आहे, नंबर पाठव जरा, बघतोय.
ठीक आहे सर, त्याचं पाठवू आणि ते रुचीचं पाठवू सर.
काय परशुराम पाटीलचं पाठव तुझ्या मित्र.